पण जे आम्ही शिजवलं, मेहनतीनं केलं, कमवलं, मिळवलं, आणलं, ते ते शिजवलं, त्याचे भांडे भरून ठेवले आणि वाढायच्या वेळेस मात्र मी नाही याचं दुःख मला एवढं तुम्हाला सांगतो, बाकी काही नाही. आणि हे दुःख माझ्याकरता नाही आहे, तुमच्याकरता आहे, लक्षात ठेवा. जर अकोल्याला जात असताना ती ट्रेन आंबोऱ्याला उतरून उजव्या बाजूनं आपल्या सगळ्या ऊसाच्या बाजूनं अशी वर जाणार असेल अकोल्यापर्यंत आणि मग वळून जाणार असेल देवठाणला, तर तुम्हाला चालणार आहे का? जमल काय? हा, तेव्हा तो आराखडा मी पाहिला असा होता, देवठाणचा आराखडा असा होता का ती इथं उतरा, तेव्हा ती कसं असतं का ती रेल्वे जी चालती ना वर चढवायची म्हणलं असं घाटासारखी हळूहळू वर तिचं ग्रेड म्हणजे एकदम अशी वर नाही चढत, तर अशी अशी अशीच म्हणून साकूरच्या याला येणार, साकूर असं वळण घेऊन ती अशी उतरणार आंबोऱ्याला आणि असं संपूर्ण पुन्हा पाट केला आपला, तर पाटाचं पाणी आहे, रेल्वेचं काय मिळणार आहे तुम्हाला? ते अकोल्यापर्यंत जाणार आणि मग देवठाण वळणार आहे ती. मग सांगा काय केलं पाहिजे? अशी करायची राहील का शेती तुमची? सगळं जेव्हा एखाद्या कोणाला बालकाला जरी सांगितलं की तू आखून दे पुन्हा नाशिक मुंबई रेल्वे करायची आम्हाला पुन्हा नाशिक, तो सरळ आखील का नाही? सोपं आखील का नाही? मग ती आखत असताना जर ती इथून उतरली आणि अशा पद्धतीनं पोखरी हवेलीला समनापूरला जर स्टेशन होत असेल, तेव्हा त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं याच्यानंतर जाखोरीनंतर पूर्णपणे ती रेल्वे पिलरवर आहे. जी नदीची व्हॅली आहे ना, ते नदी त्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे ती वरून जाणार आहे, खाली शेती चालणार आहे अशी बरं का. त्यामुळे तुमची जमीन तर जात नाही, परंतु रेल्वे मात्र जाती. स्टेशन होणं आंबोऱ्याला आणि त्या पोखरी हवेलीला किंवा साकूरला, तुम्ही इथं बसले तर पुण्याला एक सव्वा तासामध्ये पुण्यात आहे.